आताची महत्वाची बातमी आहे ती परभणीतून. परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू मारहाणीत झालाय. न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालामध्ये पोलिसांवर हा ठपका ठेवण्यात आलाय. परभणीच्या नवामोंढा पोलीस ठाण्यामध्ये सूर्यवंशींना मारण्याचा ठपका ठेवण्यात आलाय. गोपनीय अहवाल राज्य मानवाधिकार आयोगासमोर सादर करण्यात आला. या आयोगानं संबंधित सर्व पोलिसांना नोटिसा बजावून उत्तर देखील मागवण्यात आलाय. तर न्यायदंडाधिकाऱ्यांचा अहवाल नेमका काय तो पाहूयात. सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू मारहाणीमध्ये झाल्याचं न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालामध्ये म्हटलंय. परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला पोलीस जबाबदार असल्याचा ठपका या अहवालामध्ये ठेवण्यात आलाय. सोमनाथ सूर्यवंशी यांना परभणीतील नवामोंढा पोलीस ठाण्यामध्ये मारहाण करण्यात आली असं देखील या अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. गोपनीय अहवाल राज्य मानवाधिकार आयोगासमोर सादर झालाय. आयोगानं देखील गंभीर दखल घेऊन संबंधित सर्व पोलिसांना नोटीस बजावून त्यांच्याकडून या प्रकरणी उत्तर मागितलंय.